नमस्कार, मी प्रशांत चोयेकर, Awaj Indiaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अनेकांना जीवन जगत असताना अनेक अडचणी निर्माण होतात. या अडचणीवर कशी मात करायची याचा प्रत्यक्ष अनुभवच आज आपण बघणार आहोत. माझ्या सोबत आहेत जिल्हा परिषदेचे शाखा अभियंता D S Kamble sir. Sir नमस्कार, आपलं चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
वयाच्या तिसऱ्या वर्षापासून त्यांना दिव्यांगत्व प्राप्त झालं. तिसऱ्या वर्षापासून ते आज तागायत त्यांनी शिक्षण घेतलं, अतिशय खडतर प्रवास करत शिक्षण घेतलं आणि आज ते शाखा अभियंता म्हणून कार्यरत आहेत. अनेकांना त्यांचा आदर्श निर्माण आहे. तर एकूणच त्यांच्या कार्याचा आपण आढावा घेत आहोत. सर, वयाच्या तिसऱ्या वर्षी आपल्याला दिव्यांगत्व प्राप्त झालं.
हा,
शालेय जीवनाचा अनुभव काय सांगाल तुम्ही? कसं तुम्ही शिक्षण घेतलं आणि कशी मात केली त्याच्यावर?
शालेय जीवन म्हणजे कसं, वयाच्या तिसऱ्या वर्षी मला अपंगत्व किंवा दिव्यांगत्व आलं. त्यानंतर माझं प्राथमिक शिक्षण जे आहे ते केंद्रीय प्राथमिक शाळा बांबोडे इथं पहिली ते चौथीपर्यंत माझे शिक्षण झालं. ते शिक्षण घेत असताना मला एवढा काही त्रास जाणवत नव्हता माझ्या अपंगत्वाचा. अगदी हसत खेळत माझं चौथीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर पाचवीपासून आठवीपर्यंत मला एवढा काही म्हणजे शरीराचा काही शारीरिक त्रास वगैरे काय असा नव्हता. त्यानंतर नववीपासून मला थोडा त्रास जाणवायला लागला. पण त्यातूनच माझं शिक्षण प्रवास सुरू होतात. मग दहावीला असताना शिक्षकांची किंवा मित्रांची मदतही मला नेहमीच व्हायची, किंवा आपले ग्रामस्थ असतील, मी शाळेला निघालो काय कोणा मला मध्ये भेटले तर माझं दप्तर घेणं किंवा काय करणं, मला शाळेपर्यंत पोहोचवणं, माझा मित्र जरी असतील किंवा त्यावेळी काय आमचं असं नव्हतं की बाबा कोण कोणाला मदत करत नव्हतं किंवा असं किंवा जो तो ज्याच्या असं काही नव्हतं. मग माझे मित्र दप्तर घ्यायचे आणि मला शाळेमध्ये पोचवायचे. मी शाळेत बसलो बाकावरती वगैरे, मग ते तिथून निघून जायचे. घरी येताना पण तसंच. म्हणजे दहावीपर्यंत शिक्षण घेत असताना अडचणी आल्या, पण त्या अडचणी माझ्या मित्रांच्यामुळं किंवा इतर जे काय आपले लोक आहेत त्यांच्यामुळे माझ्या अडचणीवर मी मात करून दहावीपर्यंत माझं शिक्षण पूर्ण केलं. दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर पुढे काय करायचं, तर पुढे एक इच्छा होती माझ्या मनात की बाबा अकरावी बारावी सायन्स आपण करूया आणि मेडिकल साईडला कुठेतरी जाऊया. पण आणि क्षणभर विचार केला की आपण अकरावी बारावी केली, सायन्स केलं, मेडिकल साईडला गेलो, डॉक्टर झालो आणि आपलाच काहीतरी प्रॉब्लेम पुढे जर वाढला तर आपण त्या क्षेत्रात बाबा काम व्यवस्थित करू शकेल का, किंवा आपण इतर लोकांना व्यवस्थित सेवा करू म्हणजे पुरवू शकेल का आपण, असा एक मनात विचार आला. आणि त्यानंतर मग आम्ही निर्णय बदलला की माझे गुरु म्हणजे ते वायरमॅनच आहेत, आमच्या वडिलांचे मित्र, आणि त्यांच्यावर मी चर्चा केली की सर असं असं मी जर बारावी सायन्स केलं आणि मी जर डॉक्टरेट साईडला गेलो आणि परत समजा माझा प्रॉब्लेम झाला, मी एक यशस्वी डॉक्टर शिक्षण बाहेर म्हणजे शिक्षण पूर्ण करून बाहेर पडलो मी आणि माझाच प्रॉब्लेम वाढत गेला आणि मीच जर एका जागेला बसलो तर मी लोकांना सेवा देताना मला अडचण निर्माण होतील. त्यामुळे आपण हे क्षेत्र निवडण्यापेक्षा आपण काहीतरी दुसरं करूया. मग ठीक आहे, मग डिप्लोमा वगैरे तू कर असा आमचा निर्णय झाला. मग त्यानंतर फॉर्म वगैरे आम्ही भरले, फॉर्म भरले, ॲडमिशनसाठी आम्ही गारगोटीला गेलो. मग गारगोटीला आम्ही तिथं म्हणजे मौनी विद्यापीठ आचारी गारगोटी तिथं डिप्लोमा करायचं आम्ही ठरवलं. मग ॲडमिशनसाठी गेल्यानंतर आता ॲडमिशन प्रोसेसला आम्ही दोघंच आम्ही गेलो. मग दोन जागा शिल्लक राहिलेल्या, एक इलेक्ट्रॉनिक आणि एक सिव्हिल. मग तिथं टक्केवारीप्रमाणे चारशे अठ्ठ्याण्णव चारशे अठ्ठ्याण्णव आम्हाला दोन विद्यार्थ्यांना मार्क होते. मग इनिशियल प्रमाणे एक विद्यार्थी आज ॲडमिशनला पहिला गेला, त्याने इलेक्ट्रॉनिक चॉईस केलं. आता इलेक्ट्रॉनिक चॉईस केलं, एक ट्रेड राहिला फक्त सिव्हिल. आता सिव्हिल घ्यायचं किंवा नाही, सिव्हिल म्हटले की क्षेत्रीय भेटी आल्या किंवा आपण बाहेर काम करणं झालं.
हम्म. बरोबर.
मग त्यामुळे तो विचार आला की बाबा काय करायचं आता. मग आम्ही दोघांनी विचार केला, काय नाही आता एकच ट्रेड राहिला आहे, हा घेतला तर ठीक, नाही तर बाहेर गेले की आपला निर्णय काहीतरी बदलायला पाहिजे. मग आम्ही दोघांच्या विचारानं तिथं सिव्हिल हा ट्रेड निवडला. सिव्हिल ट्रेड घेतला. त्यानंतर बाहेर आलो, चर्चा झाली, ॲडमिशन प्रोसेस माझी पूर्ण झाली. त्यावेळेला माझे बंधू पण माझ्यासोबत होते. त्यांच्या डोक्यात काय, त्यांनी बारावी केलेली की बाबा तुझं मला शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि मला तुला इंजिनिअरिंगलाच घालायचं आहे, आणि जर हे करत असताना मला इथं जरी कॉलेज माझं पूर्ण करायला लागलं तरी सुद्धा मी कॉलेज इथं करणार, तुझ्या सोबत मी राहणार, खरं तुझं इंजिनिअरिंग पूर्ण करायचं.
हम्म. तरी
पण योगायोग असा की सरोडचे टेके सर म्हणून एक आहेत आमच्याच भागातले, ते पप्पांच्या माध्यमातून वगैरे ओळख त्यांची निघली. ते काय म्हणले, अहो हा कॉलेज करतोय ना करून दे, ते इच्छा ना करून देतो कॉलेज, पण याच्यापेक्षा जर दहावीवर आपण याला इथं ऍडमिशनसाठी जर प्रयत्न केला, अर्ज भरला आणि जर ह्याला नशिबाने इथं मिळालं तर दोघं एका वर्गात शिकतील. आणि खरोखर ईश्वराची आपल्यावरती कृपा झाली, त्यांनी पण दहावीवरती ऍडमिशन टाकलं तिथं आणि योगायोगानं आम्हाला दोघांनाही सिव्हिललाच ऍडमिशन मिळालं.
अरे वा, छान.
आणि भाऊ भाऊ आम्ही एकाच वर्गात फर्स्ट इयरला शिक्षण आम्ही सुरू केलं.
हम्म.
फर्स्ट इयर ते थर्ड इयर असा तीन वर्षाचा प्रवास आम्ही एकत्र. त्यामुळे मला फारशा काय अडचणी आल्या नाहीत. माझं आवरणं म्हणा किंवा बाकीच्या काही गोष्टी करणं किंवा मला जे काय लागतं आवरावरी ते माझे बंधू सगळे करायचे. सगळी सेवा त्यांनी माझी केली. मित्रमंडळींची साथ मिळाली. मग ते मित्रमंडळी, बंधू किंवा शिक्षक यांच्या साथीने मी डिप्लोमा माझा पूर्ण केला तिथं.
छान. कौटुंबिक आणि मित्रमंडळी, शिक्षक यांच्या सहकार्याने आपलं शिक्षणाचा टप्पा यशस्वी झाला.
शिक्षण शिक्षणाचा यशस्वी टप्पा झाला.
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी लागतोपर्यंत तुमचा काय प्रवास राहिला किंवा तुमची मनस्थिती त्यावेळी काय निर्माण झाली?
मनस्थिती म्हणजे कसं, शिक्षण पूर्ण झालं, शिक्षण पूर्ण झालं त्यावेळी शासनाने कसं की नोकर भरती बंद होती, नोकरी तरी चान्सेस कुठे नव्हते.
हा हा
मग त्यामुळं काय केलं की प्रायव्हेट कामं घ्यायला सुरुवात केली. मग बंधू साईट वगैरे बघायचे, मी घरी प्लॅनिंग म्हणा किंवा एस्टिमेटिंग वगैरे करायचं. मग आमचा हा प्रवास सुरू होताच, आम्ही प्रायव्हेट कामं वगैरे घेतच होतो. त्याचबरोबर काय झालं, दोन हजार एकला पासआउट झालो आणि शेजारचा एक विद्यार्थी आला आणि तो म्हणला माझं गणित चांगलं होतं. तो म्हणला दादा मला गणित शिकवणार का, दाजी मला गणित शिकवणार का? तर ठीक आहे बाबा म्हटलं शिकवूया, म्हटलं काय अडचण नाही, शिकवतो तुला मी. अनेक दोन तीन दिवस गेले आणि मला म्हणला की दाजी माझे मित्र एक दोन तीन आहेत आणि ते पण येतो म्हणतात, मग असं केलं तर आपण क्लास सुरू केला तर ठीक आहे म्हणलं, तुझी इच्छा असेल, तुझ्यामुळे आणखीन कोणाला चांगलं होत असेल तर आपण करू म्हणलं, काय अडचण नाही. आणि मी दहावीचे क्लास घ्यायला सुरुवात केली.
हम्म
दहावीचे क्लास घ्यायला सुरुवात केली आणि हा क्लासचा प्रश्न इतकं वाढत गेलं की चौथीपासून ते बारावी सायन्सपर्यंतचे विद्यार्थी माझ्याकडे शिकायला यायला लागले.
हम्म छान.
मग असं काय नाही की बाबा हुशार विद्यार्थी विद्यार्थी आला म्हणजे त्याला शिकवायचं आणि त्याला जमलं एवढंच करायचं. माझी अशी एक इच्छा होती की आपल्याकडं पस्तीस टक्केचा जरी विद्यार्थी आला तरी त्याच्यामध्ये प्रगती झाली पाहिजे, कारण तो कसा आहे याच्या फक्त आपण कसं शिकवतोय आणि आपण त्याच्याकडून काय करून घेतोय याच्यावर माझा जास्त भर असतो.
बरोबर.
मग कुठेही असू दे.
छान.
मग मग असं करत करत मी क्लास पण घ्यायला सुरुवात केली. आणि माझं लग्न जे आहे
हम्म
ते दोन हजार सहाला झालं माझं लग्न.
नोकरी लागण्यापूर्वी.
नोकरी लागण्यापूर्वी माझं लग्न झालं. मग तिथून पुढे माझं वैवाहिक जीवन सुरू झालं. मग लग्न झालं म्हणजे कसं की नातलगत माझी चुलत बहिण तिचीच मुलगी मी करून घेतली.
हम्म
पण ते करत असताना सुद्धा एवढा मी पारदर्शक विचार केला की मग माझा स्वार्थ आजपर्यंत आयुष्यात कधी बघितला नाही.
नाही.
आपल्याबरोबर कोणतरी लग्न करतंय, आपल्याला कोणतरी मुलगी देते म्हणून आपण बाबा लग्न करावं अशी मानसिकता अजिबात माझ्यात नव्हती.
बरोबर.
कारण माणूस म्हटलं की वय वाढेल तसं ताकद कमी येणार.
कमी येणार.
माझा तर शारीरिक प्रॉब्लेम आहे, पुढं माझं काय होईल हे मला पण माहित नव्हतं. मी चालल न चालल त्यावेळी थोडं थोडं चालत होतो, पण भविष्यात समजा चालायचं बंद झालो तर त्यावेळी काय. त्यामुळं होणारी जी माझी बायको होती तिच्याबरोबर मी दोन तास बोललो, चर्चा केली की बाबा असं आहे किंवा वय वाढेल तसं माणसाचं ताकद कमी येते, त्यामुळं पुढं काय होईल सांगता येत नाही.
ताकद कमी.
त्यामुळं आई वडील म्हणतात म्हणून तू लग्न करत असेल तर मला तुझ्या पण आयुष्याचं हे करायचं नाही आहे, माझं जीवन आहे ते ठीक आहे, आई वडिलांनी जन्म दिला आहे म्हणजे सांभाळ करणे त्यांचं कर्तव्य आहे, ते कुठल्याही कंडिशनमध्ये मला ते ॲक्सेप्ट करतील.
बरोबर बरोबर.
पण पत्नी म्हणून पुढं तुला सगळ्या परिस्थितीमध्ये जर सामोरं जावं लागेल हे जर तुला मान्य असेल तर तू माझ्याशी लग्न कर, अन्यथा उगाच मला तुझ्या आयुष्याशी खेळ करायचा नाही आहे.
हम्म सामोरं जावं लागेल. लग्न. बरोबर.
पण तिनं पण एवढं धाडस दाखवलं की पुढं कशीही परिस्थिती येऊन दे, मी तुमच्या सोबत सगळ्या परिस्थितीमध्ये असणार आहे. आणि ह्या शब्दावरती आमच्या दोघांचा विचार ज्यावेळी जुळले त्यावेळी मी लग्नाला होकार दिला आणि मग माझं लग्न ठरलं. मग त्यानंतर लग्न ठरलं, लग्न झालं आणि नंतर एक पाच सात महिन्यात मला नोकरीचे कॉल यायला लागले.
छान.
म्हणजे देवानं कुठेतरी लिहून ठेवलं असणार आहे की बाबा तू कशा मार्गाने प्रवास करायचा आहेस आणि तुला काय काय तुझ्या नशिबात लिहिलेलं आहे ते अगोदर वेदा वेदांना लिहून ठेवल्यासारखं अगदी घडत गेलं.
बरोबर.
लग्न झालं, पाच सहा महिन्यांना नोकरीचे कॉल यायला लागले. मग मी काय केलेलं की माझं शिक्षण म्हणा किंवा माझ्या अपंगत्वाची, माझ्या कास्टची सगळ्या नोंदी या एम्प्लॉयमेंटला होत्या. मी कुठेही अर्ज केला नव्हता, कुठेही जाहिरात आली नव्हती. डायरेक्ट मला जे चार कॉल आले ते एम्प्लॉयमेंट थ्रू सगळे कॉल आले.
हम्म.
आणि पहिला कॉल आला रयत शिक्षण संस्था सातारा, पण तिथे काय नोकरीचं माझ्या जमलं नाही.
हम्म. नाही.
मग घरात जरा नाराज झाले, अरे याला शिकवायची आवड होती आणि तिथे प्राध्यापक म्हणून वगैरे झालं असतं बरं झालं असतं. पण घरात त्यांना काय सांगितलं की तिथं पण शिकवायला लागला असताना इथं पण मी आता शिकवतोय, एक संधी गमावली म्हणून काय अडचण नाही, आपण हा या कंटिन्यू प्रवास आपल्याला करायचा आहे.
बरोबर. बरोबर आहे.
त्यानंतर परत दुसरा कॉल आला शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये ज्युनियर इंजिनियर म्हणून, तो पण एम्प्लॉयमेंट थ्रू आला.
हम्म.
मग एम्प्लॉयमेंट थ्रू कॉल आला, पण मी त्याच्यावर विचार केला की युनिव्हर्सिटी एरिया म्हणले की त्यांची कामं तरी फिरून बघायला पाहिजेत, तिथं बसून मला कोण पगार देणार नाही, स्टाफ एका दुसरा असणार आहे, त्यामुळे मी काय तिथं जॉईन झालो नाही.
हो हो.
तिसरा कॉल आला जिल्हा परिषद कोल्हापूर. मग हा कॉल आल्यानंतर जरा बरं वाटलं, कारण अनुभव माणसाला शिकवतो.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळी मी handicapped चा पास काढायला इथं आलेलो, एस टी पास काढायला, त्यावेळेला तिथं लिफ्ट बघितलेली, वरती लिफ्टनं जाणं येणं माझं झालेलं आहे. मग त्यावेळी एक मनात वाटलं अरे बाबा इथं लिफ्ट आहे सगळं आहे. त्यावेळी मी मनात डोक्यात घेतलेलं की बाबा इथं नोकरी लागली तर मला बरं पडेल.
सुविधा आहे.
आणि खरोखर देवानं तसंच केलं की मला त्या दिशेनं आणलं आणि जिल्हा परिषदमध्ये नोकरीचा कॉल आल्यामुळे मी अगदी समाधानी झालो. कारण ज्यावेळी मी ते पास काढायला आल्यानंतर मी ज्यावेळी मनात विचार घेतलेले ते माझं स्वप्न आत्ता सत्यात उतरतंय असं मला वाटलं.
जिल्हा परिषदमध्ये कोणता पास कस?
एस टी पास काढायला मी तिथं आलेलो, जिल्हा परिषदमध्ये आलेलो.
जिल्हा परिषदमध्ये हा, म्हणजे अपंग ह्याचा दिव्यांगत्वाचा हा.
अपंगत्वाचा जो एस टी पास मिळतोय ना तो समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या मार्फत दिला जातोय आणि तो पास मी काढण्यासाठी त्यावेळेला आलो.
बरोबर.
आणि त्यावेळी मनात विचार आला अरे बाबा इथं सर्व्हिसला आलो तर लिफ्ट आहे, सगळं आहे, प्लेन लेवलला आहे, त्यामुळे मला बरं पडेल असं माझ्या मनात विचार आला. आणि खरोखर देवानं विधात्यानं अगदी त्या स्टेजपर्यंत म्हणजे जणू की मला ते वाटचालच दाखवले की तुला भविष्यात तिथपर्यंत तुला यायचं आहे असा विचार आला माझ्या मनात.
नोकरी ते आतापर्यंतचा प्रवास कसा झाला?
नोकरीचा आतापर्यंतचा प्रवास म्हणजे कसं, ज्यावेळी नोकरी लागलो त्यावेळेला पहिलाच दिवस मी आलो जिना सोडून, म्हणजे त्यावेळी माझ्याकडं एक अल्मू चाचा म्हणून माझ्याकडे ड्रायव्हर होते.
हम्म. हा.
मग वडिलांनी कसं त्यावेळेला ओमनी गाडी घेऊन, म्हणजे पहिल्यापासून गाडीशिवाय मी नोकरी करू शकतो, पण वडिलांनी त्यांचं करतोय म्हणून मला गाडी वगैरे सगळे घेऊन पहिला दिवस हा माझा गाडीतूनच.
हा. बरोबर.
मग माझ्या गाडीवरती आलम खान मुजावर म्हणून पन्हाळ्याचे आपले पावनगडचे ड्रायव्हर होते.
हम्म.
मग ते काय करायचे, त्यावेळी मी वॉकरनं चालायचो, मला ते अगदी असं उचलून घ्यायचे, जिन्यावरून चालत यायचे, वॉकर उघडून ठेवून मग मला खाली उचलून मी वॉकरनं चालायचं मी परत. म्हणजे त्यांची सुद्धा साथ मला येत आहे.
बरोबर
म्हणजे माझ्यासोबत मी आज नोकरी करतोय, म्हणजे मी वैयक्तिक माझ्या एकट्याच्या जीवावरती किंवा माझ्या एकट्याच्या ताकदीवरती नोकरी करतोय असं नाही आहे.
बरोबर बरोबर.
ह्याच्यामध्ये माझ्याबरोबर सोबत माझ्या ड्रायव्हर आहेत किंवा या प्रवासामध्ये अन्य कोणी माझे मित्र भेटले ते आहेत, सगळ्यांच्या साथीने मी आजपर्यंत तिकडे नोकरी करतोय मी आज. म्हणजे हा म्हणजे महत्वाचा रोल काय की ड्रायव्हर ते ऑलमोस्ट आता जगात ह्या म्हणजे म्हणजे त्यांचं निधन झालेलं आहे आणि ते आता हे नाही आहे, तरी पण त्यांच्या सुरुवातीनं सुरुवात त्यांनी केली माझ्या नोकरीची, म्हणजे मला इथेपर्यंत आणून सोडणं किंवा करणं.
एकूणच हा
मग तो प्रवास असा सुरू झाला. त्यानंतर मग पहिला दिवस होता, त्यावेळी असेच एक शिपाई बसलेले, मग त्याने पण सांगितलं की बाबा विधात्यानं कोणाच्या हातून काय घडवायचं याच्यासाठी त्याने ते ठरवलेलं असतंय, ती गोष्ट त्याच्या हातूनच घडणार
बरोबर हा बरोबर,
आणि हे तुमच्याच हातून लोकांची सेवा करायची म्हणून तुम्हाला इथेपर्यंत आणून पोहोचवले.
अगदी बरोबर.
म्हणजे त्यांनी पहिल्या दिवशी मला धैर्य दिलं. म्हणजे मी मला तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्ट संकट येतं पण ते त्याचं सोल्युशन पण घेऊन येतं.
नक्कीच नक्कीच.
आणि असं प्रत्येक गोष्टी प्रत्येक क्षणाक्षणाला किंवा प्रत्येकाला मला वळणावरती जी लोक भेटली त्यांनी मला धैर्य दिलं आणि त्यांनी पुढं मला चालायचं बळ दिलं. आणि असं करत करत आता एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला सॉरी पंचवीसला मला सतरा वर्ष नोकरीची पूर्ण होतात.
छान छान,
सहा महिन्यासाठी नोकरी करायची, नाही पेली तर सोडायची म्हणून बाहेर पडलेला माणूस आज यशस्वीरित्या सर्वांच्या साथीनं, अधिकाऱ्यांच्या साथीनं, अधिकारी अधिकारी म्हणजे काय की बाबा अधिकाऱ्यांनी पण माझ्याकडे जे आहे त्याचा चांगला उपयोग करून घेतला आणि माझ्याकडे जे नाही त्याच्या बाबतीत मदत केली. म्हणजे काय, मी शारीरिकदृष्ट्या कमकुवत आहे म्हणजे मी बौद्धिकदृष्ट्या कमकुवत नाही आहे.
करेक्ट.
माझ्या बौद्धिक कौशल्याचा, माझ्या अभ्यासाचा, माझ्या नॉलेजचा, माझ्या शिक्षणाचा उपयोग करून जे काही त्यांच्या माझ्याकडून करून घ्यायचं त्यांनी व्यवस्थित करून घेतलं, जेणेकरून मला काही शारीरिक त्रास होणार नाही आणि शासनाचं पण काम व्यवस्थितरित्या होईल अशा पद्धतीने सगळं ते काम करून घेतात. म्हणजे कुठल्या अधिकाऱ्याने मला बाबा बोलावणं किंवा असा काही प्रकार नाही, फोन करणे की बाबा असं असं डी एस असं काम आहे आणि ते तुम्ही तेवढं करून द्या, इतपत सगळ्यांची मला साथ आहे.
नक्कीच तुम्ही सतरा वर्ष पूर्ण झाले तुमच्या नोकरीला आणि एकूणच शिक्षणापासून ते नोकरीपर्यंतचा प्रवास दिव्यांगत्वावर मात करत तुम्ही यशस्वी केलेला आहे. आज सुद्धा काही दिव्यांग आहेत किंवा दिव्यांगापेक्षा तुम्ही मगाशी एक वाक्य बोलला की मी शारीरिकदृष्ट्या कमकुवत असलो तरी बौद्धिकदृष्ट्या मी खूप चांगला आहे. असाच समाजाला तुम्ही काय संदेश द्याल की बाबा अपंग दिव्यांगत्वावर मात करायची आणि उभं राहायचं, काय सांगाल तुम्ही?
तर दिव्यांगत्व हे नशिबाने येत असतं. दिव्यांग काय फक्त शरीरानं असणं गरजेचं नाही आहे.
प्रत्येक माणसाचा दिव्यांगत्व आहे, जो चालतो त्याच्यात पण दिव्यांगत्व आहे.
नक्कीच नक्कीच.
म्हणजे दिव्यांगत्व म्हणजे काय की काहीतरी कमी असणं. मग बाबा आपल्या शरीरातच काहीतरी कमी आहे असा काही विषय याच्यामध्ये नाही, म्हणजे अवयव नसणं किंवा असं काय नाही.
बरोबर.
काही माणसं मनानं सुद्धा विकलांग आहेत. मनाने विकलांग म्हणजे काय, ज्यांची दुसऱ्याला मदत करायला बाबा मानसिकता नाही, ह्याच्यापेक्षा दिव्यांगत्व कुठलं हे नाही, दुसरं कुठलं नाही.
नाही, दुसरं कुठलं नाही.
तर माणसानं शरीरानं दिव्यांग असलं तर चालेल, पण मनानं कधी दिव्यांग होऊ नये. मन आपलं सदृढ ठेवलं पाहिजे. माणसानं येणाऱ्या संकटांना सामोरं जाऊन त्याच्यावरती उत्तर शोधण्याचा, सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि परत आपण उभा राहिलं पाहिजे. नाहीतर बाबा आपल्याला संकट आल्या म्हणून खचून जायचं आणि त्यातच आपलं आयुष्य आता काय होणार पुढं याचा विचार करायचा, हे मला अजिबात म्हणजे पटत नाही. त्यामुळे मी असा एवढा सल्ला देईन की बाबा दिव्यांगत्वावरती मात करून पुढं कसं जायचं याच्यावरती विचार करा. दिव्यांगत्वामुळं खचून न जाता जे आपल्या सभोवताली जी लोक आहेत त्यांच्यावरून आपल्याला काय मदत मिळते किंवा ते आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य करतात याची जाणीव ठेवून आपण आपला आयुष्य पुढे चालत राहावं, एवढंच मी फक्त सांगू शकेन समाजाला.
नक्कीच. शरीराने नाही, शरीराने दिव्यांग असला तरी त्या दिव्यांगाकडे दुर्लक्ष करत आपल्या बुद्धिमत्ता कशी चांगली असेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जे खूप चांगले आहेत त्यांनी सुद्धा चांगलंच राहावं, मनानं दिव्यांग असू नये, प्रत्येकासाठी मदत करावी आणि चांगले काहीतरी करून दाखवावं असा तुम्ही संदेश दिलात. मला वाटते दिव्यांग आणि सदृढासाठी हा मोलाचा सल्ला आहे. तुमच्या एकूणच कार्याचा आपण आढावा घेतला तर ते इतरांना प्रेरणादायक आहे. इतरांनी डी एस कांबळे यांच्यापासून प्रेरणा घ्यावी. आपण आम्हाला मुलाखत दिली, धन्यवाद.
धन्यवाद.